सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव धनाजी चव्हाण. माझं गाव तिल्लाळ, तालुका जत, जिल्हा सांगली.
आपली आता मक्याची व्हरायटी बघतो. मक्याची व्हरायटी कोणती हो?
माझी हे ॲडव्हान्टा 741 आहे.
आहे की नाही?
हो.
लागण करून किती दिवस झाले?
लागण करून तरी 4 महिने होत आले.
4 महिने झाले.
हां, 4 महिने. नाही नाही, लागण केल्यावर ते पाऊस नव्हता जास्त, म्हणजे असं तुरळक तुरळक होता.
बरं, सुरुवातीला नव्हता. हां.
मी ॲक्च्युली विहिरीच पाणी दिले त्यांना.
बरं, एक पाणी किती पाणी दिले?
विहिरीच पाणी दिल्यावर मग उगवले ते. हां, मी आता माझ्याला 5 पाणी दिले टोटल.
बरं, किती पाणी दिले टोटल?
हो.
बरं, आता ही जर पान बघतोय, ही पान अगदी मक्याचं आहे का आणून चिटकवले अशी एक संशोधनाची गोष्ट वाटते आहे की नाही?
होय होय हो.
आता भटकर साहेबांच्या पण हातात आहे. किती फूट लांब आहे?
अडीच
2.5-3 फूट.
3 फूट.
2.5-3 फूट असेल बघ.
आणि रुंदीला बघा बरं, बोट किती बसतात?
रुंदीला एक इथवर जाते सर,
किती?
एक.
एक इथपर्यंत जाते.
एक, 4 बोटं इकडं, किती?
4 बोट, 4 8 10 तिकडं.
4 बोट इकडं आणि 4 बोट तिकडे बसते.
हां, इकडं.
तुम्ही शेती किती वर्षाला करताय सर?
मी ॲक्च्युली बाहेर होतो, म्हणजे जॉबला होतो.
बर बर
आत्ता मी येऊन 1-2 वर्ष झालं गावी.
बर.
हां, अगोदर काय इतकं ध्यान देत नव्हते.
शेती तुम्ही आधी केली?
अगोदर नाही केली.
कधीच केली नाही.
नाही नाही केली.
बर. आता हातात जे कणीस आहे सर, अगदी खालीपासून ते पूर्ण असं वरपर्यंत, पूर्ण शेंड्यापर्यंत भरलेलं आहे.
हां, हे कणीस आहे बघा. हो हो, पूर्ण भरलेलं आहे.
हा, एक ही ह्यात कुठं बी म्हणजे असं बोट ठेवायला सुद्धा कुठं शिल्लक राहिलेलं नाही.
नाही नाही, कुठंच नाही.
बिरमुटा कुठे दिसतो का हो?
नाही नाही नाही,
नाही दिसत. तुम्ही मक्याचे प्लॉट बाहेरचे कधी बघितले होते का? आपण शेती तर कधी केलीच नाही.
बाहेरचे कधी नाही नाही,
बाहेरच्यांचे प्लॉट बघितले होते का नाही?
बाहेरचे बघितलं नव्हते. ॲक्च्युली कसं गेल्या वर्षी मी केलेलं, गेल्या वर्षीपासून मला अनुभव.
बरं, मागच्या वर्षी पण मक्का केला होता, ह्याच रानात केला होता.
हां हां, केला होता. हां, ह्याच रानात केलेलं.
मागच्या वर्षी परिस्थिती काय होती?
मागच्या वर्षी पण जरा पाऊस कमी असल्यामुळं काय झालं, एक 7 सारटे होते, मग तेवढंच आलं, मग तेवढंच ते जास्त एवढं भारी नव्हता.
हां, बरं, एवढा भारी आला होता मागच्या वर्षी? तिची पानाची क्वालिटी अशी होती का?
नाही नाही, असं नव्हतं. पण त्या नाही नाही, ज्यावेळी काय होतं, ज्यावेळी हे काढायला येत होतं, ज्यावेळी हे मॅच्युअर व्हायचं, त्यावेळी पूर्ण हे जळून गेलेलं असायचं, म्हणजे पूर्ण असं वाकलेलं असायचं, असं पूर्ण.
कणीस एवढं मोठं होतं का? कणीस हां करपलेलं असायचं, ते मोडलेलं असायचं.
हां, मोडलेलं असायचं.
म्हणजे त्या थाटातलं जे काय अन्नद्रव्य आहेत तेच तेवढे त्या कणसात यायचे आणि ते कणीस पूर्ण असं भरलेलं असायचं का?
हां हां, आणि हां,
बिया बिया असं भरलेलं असायच्या का?
नाही नाही, इतकं नसायचं, म्हणजे असं.
म्हणजे त्यातला अन्नरस ओढून सुद्धा त्याला ते पूर्ण ते भरत नव्हतं.
हो हो, नव्हतं नव्हतं.
मग ह्या वर्षी साहेब थाट पण ओला आहे, पान पण हिरवगार आहे आणि कणीस जर बघितलो असं असं मूड धरा बरं सर, तुमच्या मोठीपेक्षा जास्त आहे.
हां, अजून. होय होय, आता हे कणीस वाळलेलं आहे. कणीस वाळलेलं आहे आता सध्या. हां, एका मुठीत येत नाही ते एका.
येत नाही.
सरासरी शेतकरी जर काय बघतो आपण, एकराला 1 ते 2 पोतं वापरतात, आहे का नाही?
तेवढं वापरतात. हो.
आपण 4 पोती वापरायला तुम्हाला कोणी सल्ला दिला?
मला सल्ला म्हणजे कसं, माझं शेत छोटं आहे, म्हणजे लहान कमी आहे क्षेत्र.
हां, किती क्षेत्र आहे टोटल आपलं?
क्षेत्र माझं किती, एक 2 एकर असेल, 2-2.5 एकर हा प्लॉट.
बर. हां
म्हणजे हे 2.5 एकर नाही, 60 गुंठा आहे आणि सगळं मिळून एक 2.5 एकरपर्यंत.
हां, बर. बांध वगैरे, बांधर वगैरे सगळे धरले.
हां, बांध वगैरे सगळं मिळून.
हां,
मग माझं काय विचार होता, करायचं पण तेवढंच चांगलं करायचं असं प्लॅनिंग माझं.
चांगलं करायचं. बर बर.
त्याच्यामुळं मी काय केलं, एकदम फुल ट्रॅक्टरचं जे होल असतं, ते जे चकते असते ना हे ओढायचे, ते फुल्ल जितकं जाते तेवढं सोडायला सांगितलं ट्रॅक्टरवाल्या.
हां हां हां, जितकं जाईल तितकं तुम्ही सोडायला सांगितलं त्यांना.
हां, तेवढं सोडायला सांगितलं.
बर.
तरी पण माझं काय एक 4 पोते गेले याला म्हणजे.
4 पोती गेली.
हां, 4 मी आणले होते, 4-5 आणले होते, एक उरलं त्यातलं माझं, ते पण घालणार होतो, पण ॲक्च्युली काय झालं, ते कॅपॅसिटीमध्ये बसलंच नाही ते.
तुम्ही आणली होती किती सर? 5 आणली होती. बर. हां,
हां
म्हणजे तुम्ही त्याला कपॅसिटी जेवढी क्रॉस होता येईल तेवढी सगळी क्रॉस करून सोडली.
हां, तेवढं तेवढं केलं. हां, तेवढं करून सोडलं.
मग ह्या पिकानं काय केलं सर, त्याची पण कॅपॅसिटी सोडून जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढी सगळी तुम्हाला कॅपॅसिटी दिलेली आहे की नाही?
<laughs> बरोबर आहे, दिलेलं आहे. हो हो.
ह्यात तुम्हाला वेगळे पण काय जाणवते आपल्या प्लॉटमध्ये?
मला काय होतं, माझं ॲक्च्युली उत्पन्न एक 20-30 हजारपर्यंत होईल असा अंदाज होता, म्हणजे गेल्या वर्षी वगैरे कम्पेअर केलं तर.
हां, बर.
पण आता मला असं वाटतं, ह्याचं कणीस वगैरे बघून कमीत कमी 1 लाखाची मक्का व्हायला पाहिजे माझी, 1 लाख रुपयाची,
हां, किती अगोदर तुम्हाला किती अपेक्षित होतं?
एक 30-40 हजार रुपये तर व्हायला पाहिजे असं, एक 30-40 हजार.
लई टॉप झालं तर 30-40 हजार रुपये.
होय.
किती एकर क्षेत्र आहे आपलं? 60 गुंठे.
हे माझं 60 गुंठ्याला पण कमी आहे सर, कमी आहे, खूप कमी.
60 गुंठ्याला पण कमी आहे. ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला 30 ते 40 हजार हायेस्ट उत्पादनाची अपेक्षा होती, तिथं आज 1 लाख रुपये उत्पादनाची अपेक्षा.
हो, हां, 1 लाखाच्या म्हणजे एक 50-60 हजार रुपये वाढले.
म्हणजे किती उत्पादन वाढलं सर? किती हजार रुपये वाढले? 60,000 रुपये वाढले, आहे की नाही?
हो, बरोबर.
ज्यावेळेला आपण 40,000 रुपये घेणार होतो त्यावेळेला सुद्धा खर्च करावाच लागत होता आपल्याला खतावर, का नाही करायला लागत होता?
हम्म. होय, हो, बरोबर आहे.
त्या मागच्या वर्षी ज्यावेळेला आपण ह्या मक्का केला होता सर, त्याला किती खर्च आला होता?
हो, त्याला म्हणजे मी काय युरिया वगैरेच घातलं होतं तरी, म्हणजे ह्याच्या एवढाच खर्च खर्च हा ह्याच्या एवढाच फक्त.
तरी पण किती खर्च आला होता? एवढाच. मागच्या वर्षी आपण रासायनिक वापरलं, खर्च एवढाच केला, सेमच होतं.
हां हां, खर्च आणि व्हरायटी वगैरे सगळं सेम होतं. हां, पण उत्पन्न कसं कमी होतं.
मागच्या वर्षी उत्पादन किती आलं होतं सर?
माझं 42,000चं झालं होतं गेल्या वेळेस.
म्हणजे 40,000 तुम्ही जे अंदाज सांगितला ते अगदी परफेक्ट होता.
हां हां, परफेक्ट होतं.
40,000 रुपयाच्या वर तुमचं कधीच उत्पादन गेलं नाही.
नाही नाही झालं.
हे जर रान बघायला गेलो, पूर्ण सर करली रान आहे.
हे करलाच राहणार, याच्यात उगवत पण नाही कधी.
हो काय, पूर्ण खडकाळ जमीन आहे आणि पूर्ण करली रान आहे. म्हणजे हाल लई भारी रान आहे असं पण नाही.
नाही नाही नाही, ह्याच्यात कधी उगवतच नव्हतं, या रानात कधी उगवतच नाही मक्का, उगवत नव्हता.
मका उगवत नव्हता. बर.
म्हणजे मक्का, ज्वारी, बाजरी काय पण असू दे, तो कराल असल्यामुळे ना उगवत
व्यवस्थितपणे उगवलंच नाही.
आता तुमची उंची किती हो?
नव्हता. माझी उंची 5.5 फूट 8 इंच आहे.
तुम्ही आता भोंड्यावर उभारलाय सर, हात वर करा बरं.
आता मी
तुमच्या हाताबरोबर आहे.
हो.
हात वर केल्यानंतर किती उंची होते तुमची?
माझी एक 7 पर्यंत झाली, 7 7.5.
7 फूट.
हो.
म्हणजे 7 फूट मका आज पण कधी गेला होता का ह्या प्लॉटमध्ये?
<laughs> नाही.
कधीच नाही.
नाही.
आणि नुसता मका उंच गेलाय का तर तसं पण नाही, कणीस पण आहे सर.
नाही, कणीस सुद्धा मोठा आहे.
कणीस किती आले तो त्याला? प्रत्येक ताटाला किती कणस आहेत?
इथं आता एकच आहे, पण बाकीचे 1 2 1 2 कणीस आहेत आणि पूर्ण भरलेले आहेत.
हां,
असं नाही की हां टच नाही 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 नाही.
पूर्ण टच आहेत अशी. एकही थाट असा आहे का हो ज्याला कमजोर मका कणीस आले असं काय आहे का हो? असं नाही. एवढं तुम्हाला टेक्नॉलॉजी कशी माहिती झाली सर? ही टेक्नॉलॉजी माहिती कशी काय आली?
मला टेक्नॉलॉजी माहीत म्हणजे मी या वटकर साहेबांना सल्ला घेतला काय मग, म्हणजे गेल्या वर्षीपासून मी यांच्या कॉन्टॅक्टमध्ये, मग त्यांनी जसं सांगेल तसं आपण करत गेलो.
बर, त्यांनी तुम्हाला माहिती सांगितली. बर, सगळं वापरायला गेलं.
हां, ते ॲक्च्युली मला काय माहीत नव्हतं सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी हे ते, पण ह्याने सांगितल्यामुळं नंतर मी काय केलं स्वतःच्या ह्याच्यामध्ये गेलो.
बर बर, कशी ह्यांनी सांगितली. बर, टोटल तुम्ही आधी रासायनिक शेती केली होती मागच्या वर्षी आहे का नाही?
हां, रासायनिक शेती.
त्यात तुम्ही समाधानी होता का?
रासायनिक शेती म्हणजे समाधान इतकं नाही, इतकं उत्पन्न निघत होतं. जितकं घालतोय तेवढं तेवढं सुद्धा निघत नव्हतं.
निघत नाही. म्हणजे मशागतीचा खर्च म्हणा, बियाण्याचा खर्च, पाणी पाजणे, म्हणजे बाकीचं भांगलन वगैरे जर धरली तर जिकडे तिकडे होत होतं.
हां, मशागतीचा खर्च. हो हो. हां, बरोबर.
ह्यावेळेला उत्पादन किती पटीने वाढलं हो सर?
त्यावेळी एक अडीच पट वाढलं, अडीच पट वाढलं बघ.
अडीच पट. अडीच पट वाढलं आहे का नाही?
हां, अडीच पट वाढलं.
अडीच पट उत्पादन वाढलं म्हणल्यावर खर्च पण त्या पटीत वाढायला पाहिजे होता का नाही सर?
हो. आणि बाजरी सुद्धा माझी 1 एकर होती, 1 किलो बी पेरलेलं.
किती?
1 किलो.
1 किलो बी
हां, बी पेरून माझं त्याच्यामध्ये 11 क्विंटल बाजरी झाली.
11 क्विंटल म्हणजे किती किलोची 1 क्विंटल सर?
100 किलोचं 1 क्विंटल.
100 किलोची 1 क्विंटल म्हणजे किती किलो बाजरी निघाली?
हां, 1100 किलो.
1100 किलो.
हां,
1 किलो बाजरी पेरल्यानंतर त्याच रानात तुम्ही सर मागच्या वर्षी पण बाजरी केली होती.
पेरल्यानंतर. हां, नाही, त्या रानात ते नवीन घेतलेलं शेत आहे, तिथं 4 बोटं सुद्धा माती नव्हती पहिले, नंतर गाळ घालून भरून घेतलेलं.
बर बर, त्या रानामध्ये तुम्ही मला म्हणाला की 3 क्विंटल,
हो. कारण क्षेत्र कमी असल्यामुळे ते जास्त जात नव्हतं ना ते.
बरोबर आहे.
हां हां, तितकं वापरलं.
तुम्ही जेवढं जास्तीत जास्त सोडता येईल म्हणजे टॉप लेवलला ते म्हणजे जे पेरणी यंत्र जे आहे ते शेवटच्या स्टेजला सोडलं होतं.
हो. सेटिंग. हां, हायेस्ट, हां, शेवटल्या स्टेजला.
जेवढं जाता येईल तेवढं सोडा म्हणून सांगितलं होतं.
हो हो.
असे बऱ्यापैकी शेतकरी कधी करतात का हो?
असं कोण नाही करत, एवढं धाडस करत नाही.
शेतकरी काय म्हणतात माहिती आहे का पेरणीवाल्यांना?
<laughs> तेवढं सोड म्हणतात.
एकरात एक पोतं कसं तरी संपवा.
हो.
मग त्या पेरणीवाल्यांना पण जरा डोकं चालवावं लागते, जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक घास करणे.
बरोबर आहे. हो.
जर आपण ही ती शेती म्हणजे काय सर, आपली लेकरू आहे, त्याला आपण काय केलं पाहिजे?
होय,
घास कसा दिला पाहिजे? मोठाच दिला पाहिजे.
मोठाच दिला पाहिजे.
तुम्ही काय केलं? मोठा घास दिला आणि मोठं उत्पादन पण काढताय.
हो, उत्पन्न सुद्धा. आता माझं त्याच्यामध्ये हे जे रान मोकळं झालं ना, त्याच्यामध्ये माझं प्लॅनिंग आहे ज्वारी करायचं.
हां, बर,
कमीत कमी 6 बॅग घालायचं माझा विचार आहे सध्या.
म्हणजे जेवढं तुम्ही आता काय करायला, ह्या वर्षी 4 घातल्या, पुढच्या वर्षी 6,
4 घातला, पुढे 6 घालण्याचं माझं प्लॅनिंग आहे एवढ्याच क्षेत्रामध्ये.
एवढा कॉन्फिडन्स कसं काय आला सर?
आला म्हणजे उत्पन्नच निघालं तेवढं, मग घालायला काय वाटत नाही ना.
निघालं. बर, की ह्या वर्षी कणीस काढून तुम्हाला असं वाटतं की आता हा यो मका मुरगासाठी द्यायचा, म्हणजे त्याचं उत्पादन किती वाढणार आहे सर?
हा, हे कसं आहे, हिरवा आहे ना, मुरगासाठी दिलं किंवा वैरणीला जर दिलं. आता बाकीच्याच कसं पाऊस झाला परवा, आता आपला 3-4 दिवस
हां हां,
पाऊस झाल्यानंतर सगळं करपून गेले.
पावसात सगळ्यांचं कुजून गेलंय, ते सगळ्यांचं कुजून गेलंय,
कुजून हे पानं सगळी कुजून गेली.
होय होय.
कुजून गेले. अजून हे पान हिरवा आहे, कणीस पूर्ण वाळलंय, कणीस पूर्ण वाळलेलं आहे,
हिरवं काय पूर्ण वाळायला आहे. आता हेच कणीस तर मोडाने ते सोलून दाखवा मला.
कणीस पूर्ण वाळलंय.
आवाज कसा येते बघा सर, कट्टूशी आवाज येतो
पण ते थाट आहे ते अजून हिरवगार आहे. हे बघा, ह्याचे दाणे बघा, एक सुद्धा वरती असं मोकळं राहिलं नाही, पूर्णपणे पूर्णपणे भरलेलं
सर. हे काय म्हणते त्याला, सुई ठेवायला सुद्धा जागा
नाही,
जागा नाही.
राहिलेली नाही. सुई ठेवायला म्हणतो सर त्याच्यावर.
याचा बेरमोठा इतकाच असतो फक्त. हे बोट आहे, बोटाची जेवढी साईज असेल ना एवढंच असतं, तेवढंच.
बोटाची जेवढी जाडी असती, म्हणजे आता किती जाडी आहे बघा, काहीच नाही.
हा <laughs> हा, इतका असा हातात बसत नाही, हातात बसत नाही, बसत नाही, एक बोट बसते.
आणि ही जाडी किती असं किती आहे बघा, हे माझ्या ह्याच्या सुद्धा मुठी सुद्धा बसत. वर किती बोट बसतात? एक बोट बसतं. ही एक मूठ आणि एक बोट.
होय,
ह्याचा एक बी काढून दाखवा सर.
अर्धा किलोचे जवळजवळ हे वाढते.
एक कणीस
एक कणीस अर्धा किलोचे जास्त वाढते.
हा,
जास्त वाढते आहे की नाही
होय.
होय.
बियाणे एकदम
हे बघ, लांबीला सुद्धा जास्त आहे.
सर? किती सर, किती बी आहेत सर ह्या?
1 2 3 4 5 8.
चारच घेऊ आपण, हे चारच घेऊ, एक काढूयात. हे जर बिया बघितलं सर, किती टप्पोर बिया, ही लांबी जरी बघितली जबरदस्त.
हो, लांबी सुद्धा खूप आहे.
हां, अशी आपण मार्केटची जी मका आणतो सर, एवढी मोठी टपोरी बाज असते का हो?
हो, नाही इतकी नसते, नाही.
हां,
आता कणीस पूर्ण वाळलेलं आहे तरी सुद्धा इतकी मोठी साईज दिसते.
म्हणजे वाळल्यानंतर तिची साईज काय व्हायला पाहिजे? कमी व्हायला पाहिजे.
कमी व्हायला पाहिजे. हो
म्हणजे ती हाय, म्हणजे ही कमी झालेलीच आहे
अकसायला पाहिजे.
हो
खरी.
होय होय
ही वल्ली असताना किती मोठी असेल हो?
हो
होय
म्हणजे कल्पना पण आपण जर करायला गेलो तर भयानक मोठी असणार आहे ती,
होय.
होय
है की नाही?
पूर्ण आकसलेलं आहे, दिसत नाही इथलं, पूर्ण आकसलेलं आहे.
तर आता ही जी पूर्ण वाळलेला आहे, तर थाटालाच वाळलेला, म्हणजे ते बीज आहे त्यानं रस पूर्ण आता वडून घेतलेला आहे त्याचा,
होय होय होय.
होय.
आणि वजन पण अर्धा किलोच्या वर आहे.
वजन जास्त आहे एकदम.
है की नाही सर?
होय.
आता आपण ही शेती जिरायत शेतीच म्हणायची, है की नाही?
हो, जरायतच आहे.
60 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्रामध्ये 1 लाख रुपये उत्पादन काढलं असं तुम्ही कधी ऐकलं होतं का हो सर?
हां हां. नाही ऐकलं, नाही नाही.
जिरायत शेतीमध्ये बरं का सर. तुमचं वय किती
माझं वय आहे की 32.
आहे की नाही? असं कधी ऐकलं होतं एका तरी वेळेला असं बाबा 60 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्रामध्ये 1 लाख रुपये उत्पादन काढलं शेतकऱ्यांनी,
नाही ना, नाही, मी सुद्धा काढलं नाही कधी.
जिरायत आणि असल्या चिकट मातीमध्ये जे ज्या जाग्यात.
हे करलाच रान आहे, हे रान करलाच आहे.
आहे की नाही? हां, कधीच उगवत नव्हतं.
हे तर कधी उगवत नव्हतं, कधी उगवत नव्हतं जास्त.
मक्का पण उगवत नव्हता,
मक्का वगैरे उगवतो पण एकदम पातळ उगवायचं.
पातळ उगवायचा. आणि तो पण अगदी केवढा हाईटला किती असायचा हो?
हा, इथं एक लांब लांब असायचं आहे, तितके वाढत नव्हते, इतकेपर्यंत असायचं जास्तीत जास्त.
हाईटला किती आहे की नाही?
हो, म्हणजे आपल्या डोक्याबरोबर मक्याचं उत्पादन वैरणी सुद्धा चांगलं आहे.
म्हणजे ह्या वर्षी काय उत्पादन बघा, मक्याचं पण उत्पादन चांगलं येतं आणि वैरणीचं पण उत्पादन चांगलं येते.
आता जिरायत शेतकऱ्यांसाठी जर आपण संदेश द्यायला गेलो सर, उत्पादन आपण बंपर काढू, 2.5 पट उत्पादन येते.
हां. होय, बरोबर.
खर्च त्या पटीत जरी धरला त्याच पटीत आपण खर्च धरूया, उत्पादन पण चांगलं येते.
होय. होय. बरोबर.
तर तुम्ही जिरायत शेतकऱ्यांसाठी काय संदेश द्याल सर?
माझ्या जिरायत शेतकऱ्यासाठी एकच म्हणणं आहे की त्यांचं रान साधं असू दे आणि त्यांना जर बऱ्यापैकी जर पाणी असेल तर त्यांनी फुल्ल खर्च करावा सॉइल चार्जर वापरून, त्यांना उत्पन्न गॅरंटेड येणार, इतकी गॅरंटी माझी.
हां हां, आहे की नाही? बर बर.
हां.
आता सर हे पान बघतोय, एखाद्या पानावर कुठल्या कीड आहे का हो?
कीड नाही सर, आत
नाही नाही, कीड वगैरे काहीच नाही.
आता मक्यामध्ये जर बघायला गेलो सर,
पण बघा की इकडं आत बघा.
एक कीड वगैरे काहीच नाही.
लष्कराचा एवढा प्रादुर्भाव असतोय, ह्याच्यावर कीड नाही येण्याचं कारण काय माहिती आहे का?
हां हां. हां
कीड कधी येते? राम सर नेहमी सांगतात बघा,
हां. जर कमजोर
कमजोरी.
जे पीक कमजोर होईल त्याच्यावर कीड येणारच,
कमजोरी असेल, हां, कीड येणार.
होय
नको म्हणलं तरी येणार,
बरोबर.
होय होय होय.
तुम्ही काय पण करा येणार. ह्या पिकाला आपण काय दिलं हो? पाहिजे ते खारी खोबऱ्याचा खुराक दिला होता त्याला.
पोषण पोषण.
आता आपलं नवीन एक फॉर्म्युला आलाय सर, तुम्ही SSM, अगदी बरोबर सर, सम्राट शक्ती आणि मिराकल, ह्याच्यापेक्षा वेगळा रिझल्ट असेल.
SSM म्हणून आहे सर. हां. मिराकल मिराकल. हो.
तुम्ही हात वर केला तर तुम्हाला सापडणार
नाही.
नाही.
नाही. एक कणीस आहे तर 2 कणीस लागणार आणि सगळे कसे निघणार?
हो हो.
टपोर येणार,
पोटापुरी.
होय
टपोर येणार. ह्यात गॅरंटी नाही, 100% 100% तसं होणार.
होय
आता हे जे कणीस आहे सर, आपण काट्यावर उठून बघू ह्याचं वजन किती आहे.
होय,
होय होय
ओके, तर
चालेल.
सर, तुम्ही आत पण बघा की इकडे पण सगळीकडे पाला मोठेच होय.
कुठे जरी बघितलं आता आपण हे इथनं शूट घेता येणार नाही, बांधावरनं घेऊ आपण.
कारण उंची जास्त असल्यामुळे इथून वरती चढावं लागेल सर.
उंची इथे इथं येऊन बघा, पण तुम्ही आत पण सगळीकडे भरपूर आहे.
हां, 100% ते आपण सगळ्यांना दाखवू की बाबा किती हाईटला आलेलं आहे आणि एकसारखा आहे मका.
आतून आतून दिसणार नाही, आतून उंची कसं आहे दिसणार नाही, एक लेवल मक्का आहे पूर्ण.
बरं सर, आता आपण तिल्ल्या गावामध्ये तुम्ही स्वतः माहिती केंद्र पण चालू केलं, का बरं माहिती केंद्र चालू केलं?
हम्म. हो सर. हो सर, लोकांना फायदा झाला पाहिजे याचा. ही टेक्नॉलॉजी कोणाला माहित नाही.
तुम्हाला जो फायदा झाला, आपल्याला जो फायदा झाला इतर शेतकऱ्यांना पण झाला पाहिजे.
हा, आता मला जो फायदा झाला तो सर्वांना झाला पाहिजे, बरोबर.
तर तुम्ही स्वतः माहिती म्हणजे मार्गदर्शन पण करायला लागलाय.
स्वतः, हा, स्वतः करावं.
एवढ्या कमी वेळात तुम्हाला ह्यातनं काय समजलं नक्की?
माझं एवढं समजलं की लोकांना अजून म्हणजे इतकी माहिती नाही याच्याबद्दल.
बर,
लोकांना जर माहिती करून दिली तर आपला जसा फायदा झाला तसा त्यांचा सुद्धा होईल.
हां, होईल,
आणि बऱ्यापैकी आता आमच्या गावातले लोक वापरायला लागलेत.
वापरायला लागले. किती दिवस झाले चालू करून सर माहिती केंद्र?
हां, आणि त्यांना प्रत्येकाला सांग. आता मी चालू करून एक 6 महिने झाले सर. हे मक्का लावायच्या अगोदर एक महिना झाला.
म्हणजे अगोदर चालू केलं होतं तुम्ही?
हां, अगोदरच चालू केलं.
मी तुम्हाला टेक्नॉलॉजी म्हणजे युट्यूबवर बघून समजली होती,
यूट्यूबवर बघून समजले होते आणि हे भटकर साहेबांचं गाईड मार्गदर्शन होतं सर.
मार्गदर्शन होतं. बर, ह्या 6 महिन्यात सर किती शेतकरी जोडले तुम्ही?
तरी माझ्याकडून सर एक 50 वर शेतकरी जोडलेत सर. हां, 50.
जोडले आहे की नाही? आता तुम्हाला काय वाटतं शेतकऱ्यांचं जे रिस्पॉन्स आहे तर काय वाटतंय तुम्हाला,
हां, शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे सर.
आहे की नाही?
पण आमच्याकडे कसं जरा बागायत क्षेत्र कमी असल्यामुळे ना, हां, जिरायत शेती आहे.
जिरायत शेती जत तालुका म्हणलं की सर जवळजवळ 80% हे जिरायत शेती जास्त आहे, आहे की नाही?
हो हो. मग ते काय करतात, ज्वारी, मक्का, बाजरी ह्याच्यासाठीच जास्त वापरतात.
आता
हो,
ह्याला SSM वापरलं असतं तर काय झालं असतं,
ह्याचा डबल रिझल्ट मिळाला असतं.
याचे डबल रिझल्ट.
आहे की नाही?
लाखाला 2 लाख रुपये झाले असते.
नक्की 100% आहे नाही?
होय होय.
लाखाला 2 लाख रुपये झाले असते.
2 लाख. होय.
तर आपण पुढच्या पिकात 100% तो प्रयोग करू नक्की सर, आणि तो आपण व्हिडिओ शूट नक्की करू.
मी आता ज्वारीला बघू वापरायचा प्रयत्न करणार मी.
सर, आपण मगाशी तणाबद्दल सांगत होता, ते जरा सांगा.
हो हो तण काय झालं, मी ऍक्च्युली माझं खूप बिझी असतो ना, दुसरं म्हणजे जॉब पण करतो, हे करतो.
बरोबर, म्हणजे तुम्ही बर.
मला खुरपायचं झालं नाही. म्हणजे मी तण काढलंच नाही याच्यातलं.
नाही,
तण काढायला कमीत कमी माझे एक 2-3 3 हजार तर गेले असते.
कमीत कमी, कमीत कमी.
हां, पण हां, कमीत कमी.
हां, बर.
पण माझ्या कसं आळशीपणामुळं ना आणि <laughs> वेळ नाही भेटल्यामुळं मी याचं खुरपणीच केली नाही.
हां हां, म्हणजे ह्यात तण दिसतच नाही सर कुठं. आता आज जर बघायला पूर्ण अगदी क्लीन दिसतंय, म्हणजे ह्यात तणच आलेलं नाही.
हां, तण सुद्धा नाही दिसत. हो, क्लीन दिसतं. तण आलं नाही.
म्हणजे SCT वैदिकमध्ये काय शिकायला मिळते सर?
हो. हं.
हे वैदिक जे आहे हे कुणाला पोषण देते? पिकाला देते, तणाला देत
फक्त पिकाला देते. हो. नाही.
नाही.
नाही. केमिकलमध्ये काय होते सर?
केमिकलमध्ये सर्वच वाढतं, म्हणजे पीक म्हणजे तण वगैरे जास्त वाढतं.
म्हणजे पहिल्या 15 दिवसात जे काय असेल ते सगळं वाढवते, सगळ्याची वाढवते.
हां. हां, ते सर्व सगळं वाढवते. हां.
म्हणजे गवताचं बी असेल तर बी पण वाढवतो.
हां. हो.
कारण ही किती दिवसासाठी? पहिले 10 ते 15 दिवस तेवढेच.
पहिले 15 दिवस बरोबर.
आणि त्यानंतर काय होते, पिकाची वाढ खुंटते आणि गवत जोमाने येते.
पिकाची वाढ थांबते. हां. हो.
तो जो खर्च आहे तो आपला अतिरिक्त कमी झालेला आहे.
कमी झालेलं
सर, तुम्ही पण ह्या भागात काम करताय का नाही?
होय होय.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार सर, माझं नाव तानाजी होटकर,
हां,
संख, तालुका जत, जिल्हा Sangli.
Mobile number?
Mobile number 9730617694.
Okay, thank you, best of luck sir.
आहे. Thank you, welcome sir.